नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्या ठिकाणी बँकचा परवाना आरबीआयने रद्द केला असं सांगून त्या ठिकाणी शासनानं एक लिक्विडिटर दादाभाऊ काळे म्हणून नियुक्त केले वास्तविक जरी परवाना रद्द झाला आरबीआय परवाना रद्द केला असेल तरी याची कल्पना महाराष्ट्र काम कामगार विभागाला आणि महाराष्ट्र शासनाला देणं हे त्यांचं कर्तव्य असतं आणि का कर्मचाऱ्यांना लिक्विडिटरला कुठल्या काढता येत नाही कामावरून आणि क्लोजर पण करता येत नाही लायसन रद्द झालेलं ला आहे पण अशा परिस्थितीमध्ये शासनाची परवानगी न घेता त्या लिक्विडिटरने नोव्हेंबर दोन हजार बावीसला या सर्व कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं आज त्या लोकांच्या वरती कर्ज आहेत घर भाड्या हप्त्यावर घेतलेली आहेत गाड्या हप्त्यावर घेतले मुलांचं एज्युकेशन चालू आहे आणि अशा परिस्थितीत अचानक सरकारची परवानगी न घेता त्यांनी कामाहून काढलं तीन वर्ष आज त्यांना ते एक पंधरा दिवसात पुढच्या महिन्यात काहीतरी मी रक्कम तुम्हाला कॉम्पेन्सेशन देतो फक्त ग्रॅज्युटीची रक्कम त्यांना दिली आणि काढून टाकलं परंतु कॉम्पेन्सेशन जे त्यांनी लिगली द्यायला पाहिजे त्याला तीन वर्षाचा काळ गेला वास्तविक त्यांना तो अधिकार नाहीये कारण सरकारची परवानगीच नाही घेतल्यामुळे त्यांना कॉम्पेन्सेशन देण्याचा अधिकार पण नाहीये पण त्यांनी त्या ठिकाणी तीन वर्ष या कर्मचाऱ्यांना झिवत ठेवलं सप्टेंबर बावीसला पंचवीसला हे कर्मचारी आमच्याकडे राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सभासदत्व स्वीकारलं आणि आमची तक्र आमच्याकडे तक्रार केली की तीन वर्ष आम्हाला कामावून काढून टाकले पगार देतो आ, तीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्पन्सेशन नाही काही नाही देतो देतो म्हणतायत आणि आम्हाला असं ठेवलं आता आमच्या घरांवर जप्त आल्यात एका कर्मचाऱ्यांनी तर आत्महत्या केली या सगळ्या परिस्थितीमुळे आर्थिक परिस्थितीमुळं एकाला हार्ट अटॅकनं मृत्यू आला अशा अनेकांच्या परिवाराचे हाल झाले आणि त्यानंतर दिवाळीमध्ये मग मं, म्हणले तुम्ही कुणाकडे जाऊ नका आम्ही दिवाळीमध्ये काहीतरी कॉम्पन्सेशन देतो दिवाळी गेली मग मात्र ह्या कर्मचाऱ्यांचा तोल सुटला आणि त्यांनी पुन्हा राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे येऊन आम्हाला सांगितलं की जी काही कायदेशीर कारवाई असेल ती आपण करावी त्यानुसार आपण अपर कामगार आयुक्त पुणे कार्यालय यांच्याकडे अर्ज दिला की असं असं बँक सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँक जी आहे ही लिक्विडिटरनं बंद केलेली आहे आणि त्या ठिकाणी दोनशे पाच कर्मचाऱ्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलेला आहे काय याबाबतची परवानगी शासनाची त्यांनी घेतली होती का कारण शेवटी अपर कामगार आयुक्त कार्यालयातच त्यांना पहिला अर्ज करावा लागतो प्राथमिक अर्ज आणि त्याच्यानंतर मंत्रालयातून ती परमिशन त्या ठिकाणी मिळते परंतु प्राथमिकच त्यांनी अर्जही केलेला नाही त्याबद्दल कुठलीही त्यांनी माहिती घेतलेली नाही त्यामुळं लेबर कमिशनरांनी अपर कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नोटीस इश्यू केली आणि त्यांना बोलवून घेतलं दोन वेळा त्यांना निरोप पाठवला की आपण या ठिकाणी आम्हाला क्लोजर बाबत आणि रिटर्न करण्याबाबत परवानगी घेतली आहे का याबाबतची माहिती द्यावी परंतु ते दोन्ही मिटिंगला लिक्विडिटर दादाराव काळे हे उपस्थित राहिले नाहीत मग मात्र लेबर कमिशनरना आमच्या अर्जावरून या ठिकाणी कामगारांना का, कामावर हजर करून घ्यावं आणि तीन वर्षाचा मागचा पगार द्यावा असं त्या ठिकाणी पत्र दिलं तेरा अकरा दोन हजार पंचवीस ला मागच्या महिन्यामध्ये आम्ही सगळे कर्मचारी कामावर हजर व्हायला आले दोनशे पाच त्यावेळेस त्यांनी सांगितलं सगळ्यांचा रुजू अहवाल घेतला पोहोचई दिली पण त्यांनी मागितलं काळे साहेबांनी की आम्हाला पंधरा दिवसाची मुदत द्या कायदेशीर आम्ही काय असेल ते तुम्हाला उत्तर देऊ पंधरा दिवसही उलटून गेले आज पुन्हा कर्मचारी हजर व्हायला येणार आहेत आणि आम्ही सरकारकडे तक्रार केली होती त्या अनुषान शंगानं आज कामगार आयुक्त यांनी अधिकाऱ्यांना सरकारी कामगार अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या इतर टीमला जाऊन इन्स्पेक्शन करावं आणि काय ही बेकायदेशीर काय बँक बंद केली आहे का तीन महिने तीन वर्षाचा पगार थकवलाय का हे सगळी पाहणी करावी आणि ताबडतोब पुढील कारवाई करावी यासाठी खाली त्यांनी आदेश पाठवले त्या आदेशाप्रमाणे आज सर्व शासकीय कामगार अधिकारी आणि त्यांची टीम आ, या ठिकाणी एक तास झालं इन्स्पेक्शन चालू आहे त्या ठिकाणी अजून तरी आ, लिक्विडिटर त्या ठिकाणी नाही आहेत आणि इतर जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याकडं ते चौकशी करतायत कर्मचाऱ्यांचं स्टेटमेंट घेत आहेत आणि आज हे अधिकारी येणार हे सगळं माहीत असल्यामुळं कारण पेपरला दोन तीन दिवस चालू आहे त्यामुळं रात्रीच काल संध्याकाळी जे काही तीन वर्षाचं पेमेंट थकलेलं आहे त्यातलं आठ टक्के दहा टक्के बारा टक्के अमाऊंट ही खात्यावर लोकांच्या टाकली कुणाला दोन लाख मिळाले कोणाला तीन लाख रुपये मिळाले त्यामुळे लोकांना आता होप्स आलेत की जी काही कारवाई झालेली आहे ही बेकायदेशीर झाल्यामुळं आता आमचं जीवन कुठंतरी पटरीवर येईल लाईफ पुन्हा सुधरेल यामध्ये आज इन्स्पेक्शन झाल्यानंतर जर कुठल्याही प्रकारची डॉक्युमेंट्स सादर करू शकले नाही लिक्विडिटर तर त्यांच्यावर ता त्या ठिकाणी प्रोसिक्युशन खटले दाखल होतील गव्हर्नमेंट मार्फत आणि बँक पुन्हा चालू करावी लागेल धन्यवाद <laughs>